नमस्कार. नवपंचम योग एक ग्रह दुसऱ्या ग्रहापासून 120 अंश अंतरावर असता हा योग तयार होतो. ह्या योगात दोन ग्रह एकमेकांपासून पाचव्या व नवव्या स्थानात असल्याने ह्या योगाला नवपंचम योग अथवा त्रिकोण योग असे म्हणतात. नवपंचम योग एकाच तत्वाच्या राशीतून होत असतात. वायुतत्वाच्या, अग्नितत्वाच्या, पृथ्वी तत्वाच्या आणि जलतत्वाच्या राशीतून होत असल्याने त्यांचे कारकत्व देखील एकाच प्रकारच्या माध्यमातून व्यक्त होत असते. त्यामुळे नवपंचम योग दोन ग्रहात सुसंगता व तालबद्धता निर्माण करणारे आहेत. हा योग पहिल्या प्रतीचा चांगला व शुभ योग मानला जातो, कारण नवपंचम योगाची मूळ उत्पत्ती पंचम व नवम स्थानातून आहे व दोन्ही स्थाने कुंडलीत त्रिकोण स्थाने म्हणजे शुभस्थाने समजली जातात. ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. म्हणजे ह्या योगात असणाऱ्या सर्व शक्तींचा परिणाम यांची कल्पना आपल्याला येईल. पंचमस्थान उत्तम सर्जनशक्ती, क्रियाशक्ती, स्फूर्ती, प्रेरणा आणि नवमस्थान उत्तम ध्येयवाद, विशालत्व, भाग्य आहे. नवपंचम योगाचा संबंध एकंदर सुखाशी व सद्गुणांशी जास्त आहे. भाग्यस्थानाशी निगडीत असा हा योग असल्याने कीर्ती, नावलौकिक मिळवून देणारा आहे. यश व भाग्य देणारा योग समजला जातो. शुभ ग्रहांचे नवपंचम योग असणाऱ्या व्यक्ती सत्प्रवृत्तीच्या, सज्जन, उदार, ईश्वरनिष्ठ असतात. त्यांच्या जीवनामध्ये नेहमी सहज सुलभता जास्त आढळते. कष्टापेक्षा सुखाचा भाग, कर्तृत्वापेक्षा भाग्याचा भाग जास्त दिसतो. बुद्धिमत्तेच्या दृष्टीने हा नवपंचम योग जास्तीत जास्त शुभ फलदायी समजला जातो.